नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण कांदा अनुदान चाळी संदर्भात एक अपडेट आलेलं आहे, जे की पन्नास टक्के अनुदानावर आता आपल्याला कांदा चाळ मिळणार आहे. तर म्हणलं या संदर्भात ही कांदा चाळ कशा स्वरूपात आपल्या शेतकरी बांधवांना याचा लाभ होणार आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, शेतकरी सर्वसाधारणपणे कांदा जमिनीवर पसरवतात, त्यामुळे कांदा सोडून नुकसान होते. कांद्याची प्रत व टिकाऊपणा यावर विपरीत परिणाम होतो. शास्त्रशुद्ध कांदा चाळ उभारण्यासाठी कांद्याची योग्य गुणवत्ता राखली जाऊन शेतकऱ्यांना अधिक नफा मिळत असल्याने कांदा चाळ उभारणीकडे शेतकऱ्यांचा कल देखील वाढत आहे. मंडळी, कांद्याची गुणवत्ता कायम राहावी यासाठी शेतकऱ्यांनी पन्नास टक्के अनुदानावर कांदा चाळ मिळणार आहे. मंडळी, जसे की पाचशे ते एक हजार मेट्रिक टन साठवणूक क्षमतेची ही साठवणूक गृह राहणार आहे. फलोत्पादन विकास अभियानांतर्गत कमी खर्चात कांदाचा लसूण साठवणूक गृह व हा घटक राबवण्यास येत देखील आहे. तर मंडळी, यामध्ये पाच ते पंचवीस मे तसेच टन तसेच पंचवीस ते पाचशे मे टन व पाचशे ते एक हजार मे टन क्षमतेचा कांदाचा जसे की लसूण साठवणूक गृह उभारण्यासाठी शेतकऱ्याकडून प्रस्ताव मागवल्याचे फलोत्पादन संचालक अशोक किरनाळे यांनी देखील दिला आहे. यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटीवर अर्ज देखील करावा लागणार आहे. मंडळी, शेतकऱ्यांना असं मिळणार आहे आता त्याचं अनुदान. तर मंडळी, यामध्ये पाच ते पंचवीस मे टन क्षमतेच्या आठ हजार रुपये गृह प्रकल्प खर्चात कमाल चार हजार रुपये प्रति मे टन अर्थसहाय्य दिलं जाईल. जसं की पंचवीस ते पाचशे मे टन क्षमतेच्या सात हजार रुपये गृह प्रकल्प खर्चात कमाल तीन हजार पाचशे रुपये प्रति मे टन अर्थसहाय्य दिले जाईल. पाचशे ते एक हजार मे टन क्षमतेच्या सहा हजार रुपये गृह प्रकल्प खर्चात कमाल तीन हजार रुपये प्रति मे टन अर्थसहाय्य दिलं जाईल. तर मंडळी, यामध्ये आता लाभार्थी पात्रतेची काय आहेत निकष, तर यामध्ये शेतकऱ्याकडे स्वतःच्या मालकीचा जमिनीचा सातबारा तसंच कांदा पिकाची नोंद, सदर योजनेचा लाभ, त्याच वैयक्तिक कांदा उत्पादक शेतकरी तसंच शेतकऱ्यांचा गट, शेतकरी महिला गट, शेतकऱ्यांचे उत्पादक संघ नोंदणीकृत तसंच शेती संबंधित संस्था हे लागणार आहे. त्याचबरोबर भांडवल खर्चाचे पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. म्हणजे कांदा साठवणूक नुकसान कमी करणे, कांद्याची आवक वाढून भाव कोसळणे, तसेच हंगामी व्यतिरिक्त कांद्याचा तुटवडा निर्माण होऊन भाव वाढणे यावर अंशतः नियंत्रण मिळवणे आदी योजनेचा उद्देश आहे. या योजनेत सर्वसाधारण व तीन अनुसूचित क्षेत्र करिता पाच ते एक हजार मेट्रिक टन क्षमतेच्या कांदाचा लसूण साठवणूक गृहासाठी अनुदान देय आहे. यामध्ये भांडवली खर्चाच्या पन्नास टक्के अनुदान देखील राहील. तर म्हणजे अशा स्वरूपामध्ये आता शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदानावर कांदा चाळ ही मिळणार आहे. तर म्हणजे हे होतं कांदा चाळ संदर्भातलं एक छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.